महाविकास आघाडी आणि मनसे तसेच विरोधी पक्षातील अनेक पक्ष एकत्र येऊन हा मोर्चा निवडणूक आयोगाच्या विरुद्ध हा मोर्चा दुपारी 1 वाजता सुरू होणार आहे. आणि जर आपण पाहिलं तर कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे. तसेच आपण जर इथं पाहिलं तर अनेक कार्यकर्ते आलेले आहेत. तसेच झेंडे असतील किंवा बिल्ले असतील पक्षाचे ते घेण्यासाठी पाहतोय आपण आलेले आहेत. ठिकठिकाणी बॅनर देखील लावलेले आहेत, झेंडे लावलेले आहेत आणि काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत या मोर्चाला उपस्थित राहिलेले. दादा, कुठून आलाय तुम्ही?
मी नाशिकवरून आलेलो आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा महाराष्ट्र राज्याचा प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहे.
अच्छा, काय आजच्या मोर्चाची उत्सुकता आहे, उत्साह आहे मोर्चा?
मोर्चाचा हा मोर्चा जो आहे हा मतचोरीचा आहे.
हां,
जे जास्तीचे मतदार प्रत्येक मतदारसंघामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये, वार्डामध्ये घातले गेलेले आहेत, त्या विरोधात हा मोर्चा आहे, ज्यात जनसामान्य नागरिक पण सामील आहेत.
ओके. दादा, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही नाशिकवरून आलो आहे.
हां,
मी नाशिक शहराचा उपशहराध्यक्ष आहे. आम्ही नाशिकवरनं बरेचसे 1000-2000 मुलं सगळे आलो आहे. आता येत आहे, काही चाललं आहे. हे बऱ्याच वर्षापासून लोक म्हणतात मनसेची सत्ता काय येत नाही, काय येत नाही, कारण की हे जे सत्य ज्यांची सत्ता आहे ते पूर्णपणे 100% चोर आहे. आणि त्यांनी मतचोरी, विधानसभा असेल, लोकसभा असेल, नगरपालिका असेल, सगळ्या मतचोरीचं कार्यक्रम चालू आहे. त्याच्यामुळं आज Satyacha Morcha सगळ्या पक्षांनी मिळून एकत्र केलं आहे. Congress असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल किंवा शिवसेना असेल, आम्ही सगळे मिळून एकत्र आज ह्या मनसेचा, ह्या मोर्चाचा एक ध्येय धरला आहे का आज मतचोरीचा विषय हा संपला पाहिजे.
ओके. आता अनेक दिवसांपासून विरोधी पक्षानं मतचोरीच्या विषयावरून निवडणूक आयोग असेल किंवा निवडणूक अधिकारी असतील त्यांना भेटण्याची त्यांची बैठका पार पडलेल्या आहेत, मात्र त्यातून काही निष्पन्न झालं नाही. मात्र या मोर्चानंतर काहीतरी होईल का असं?
100% होईल ना, कारण की हा विराट मोर्चा आहे, कारण सगळे पक्ष एकत्र आले आणि त्याचा कुठेतरी न्याय मिळेल असं 100% आहे.
अनेक वर्षांपासून Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आले नव्हते, मात्र त्यानंतर आता एकत्र आलेले पाहायला मिळतात. भविष्यात Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांचा करिश्मा पाहायला मिळेल का जनतेला?
100% दोघांचाही करिश्मा लोक दाखवेल.
भाजपनं असा आरोप केला आहे की भाजपचं असं मत आहे की जे हा मोर्चा आहे तो मोर्चाला विरोध केला आहे ती गोष्ट वेगळी, मात्र त्यांचा असं आरोप आहे की लोकसभेला जास्त जागा आल्या, मात्र विधानसभेला हे पडल्यावर लोकसभेच्या वेळी का त्यांनी हे केलं नाही, मोर्चा वगैरे काढला नाही किंवा EVMवर आरोप केला नाही.
हे बघा, हे पहिल्यापासून त्यांचं हे खोटं बोला रेटून बोला हे चालू आहे. आणि आता येणाऱ्या नगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, याच्यात लोक जनता त्यांना हे दाखवून देणार काय आहे ते.
तर हे होते काही भाजपचे हे होते काही मनसेचे कार्यकर्ते जे या मोर्चाला आवर्जून उपस्थित राहिले आहेत. हे नाशिकवरून आलेले आपण पाहायला मिळतोय हे. आणि हे कार्यकर्ते नाशिकवरून आलेले आहेत या मोर्चाला. यांचं असं मत आहे की भाजपनं वोट चोरी करून सत्तेत आलेले आहेत, मात्र या मोर्चाचा इफेक्ट हा पडणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि माय महानगरला सबस्क्राईब करायला विसरू नका.